ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम.
नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर khandge तुमचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे bhaktirang series भाग तीन यामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या भागामध्ये माझे vidharbhaतील मित्र श्री राहुल पारोधे यांचे वडील श्री कवडुजी बापूराव पारोधे, राहणार shelubhudruk, talukavani, जिल्हा yavatmal, या आपल्यासाठी खास abang सादर करणार आहेत. आणि हा या अभंगाच्या शेवटी त्यांचा अल्पसा परिचय आपण करून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही नम्र विनंती.
ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. नाव कवडू बापूरावजी पारोधे आहे. shelubhudruk हे माझे गाव आहे. तहसील वणी, जिल्हा yavatmal. karkatevari उभा विटेवरी, पाहिली पंढरी पाहिला श्रीहरी हे गाण्याचे बोल आहे.
म्हणा.
karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. आषाढी कार्तिकीला रम्य तो सोहळा, दिंड्या मागून दिंडे दिंड्या मागून दिंडे चाले वारकरी मेळा. म्हणते जय जय हरे नाचती तालावरी, म्हणते जय जय हरे नाचती तालावरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. जनाबाई बरोबर दळिता कांदिता, भक्ताचा भक्त माझा सेवे मग्न होतो, भक्ताचा भक्त माझा सेवे मग्न होतो.
कधी पाणी भरी कधी धुणे करे, कधी पाणी भरी कधी धुणे करे. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. योगा योग आला मी पंढरीला गेलो, योगा योग आला मी पंढरीला गेलो. विठ्ठल रखमाई दर्शनाने धन्य झालो, विठ्ठल रखमाई दर्शनाने धन्य झालो. माझा कुठवरी प्रभू कृपा करे, माझा कुठवरी प्रभू कृपा करे. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. नामदेव संगती बसून एका ताटी, नामदेव संगती बसून एका ताटी. आवडीने जेवले का माझ्या ताटी, आवडीने जेवले का माझ्या ताटी. माया बोलावली आशा केली दुरी, माया बोलावली आशा केली दुरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी. karkatevari उभा विटेवरी, karkatevari उभा विटेवरी. पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी, पाहिले पंढरी पाहिला श्रीहरी.
मित्रांनो, असा सुंदर असा अभंग माझ्या मित्राचे वडील श्री कवडुजी बापूराव पारोधे यांच्या तोंडून ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच माझी खात्री आहे की कधी आपण एकदा आषाढी वारीमध्ये एकदा तरी भाग घेतोय आणि कधी एकदा श्री पांडुरंगाचे दर्शन घेतोय अशी ओढ लागली असेल. तर असा सुंदर असा अभंग आपल्यासमोर सादर करणाऱ्या श्री. कवडुजी बापूराव पारोधे बाबा यांच्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. त्यांचं पूर्ण नाव आहे श्री. कवडुजी बापूराव पारोधे. त्यांचं गाव आहे shelubhudruk, talukavani, जिल्हा यवतमाळ. त्यांच्या पत्नीचं नाव आहे सौभाग्यवती तानेबाई. आणि त्यांना दोन मुलं आहेत, श्री राहुल kavduji पारोधे आणि श्री राकेश kavduji पारोधे. आणि त्यांच्याबद्दल विशेष माहिती सांगायची की ते शेती व्यवसाय करतात आणि जन्माने अंध असून सुद्धा शेती व्यवसाय सांभाळत ते वारकरी संप्रदायाची उपासना करतात. म्हणजे ते म्हणजे ते वारकरी आहेत. त्यांना कित्येक अभंग तोंडपाठ आहेत. त्याचबरोबर गेली चा चाळीस वर्ष ते आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी अविरतपणे करत आहे. त्याचबरोबर ते ज्या ठिकाणी राहतात ते शेलू गावच्या पंचक्रोशीतील विविध धार्मिक आणि वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात नेहमीच उत्साहाने सहभागी होत आहेत. तर अशा या kavduji बाबांना त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या चॅनलसाठी अभंग सादर केला. त्याचबरोबर मी श्री पांडुरंग चरणी एकच प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य देवो, सगळी सुख समृद्धी द्यावो आणि पुढं सुद्धा असेच त्यांच्याकडून आपल्या चॅनलसाठी अभंग सादर केले जातील अशी आपण आशा करूया. तर पुन्हा एकदा श्री kavduji बाबा यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर त्यांची मुलं श्री राहुल आणि राकेश पारोधे यांचे मी आभार मानतो की त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन kavduji बाबांचा अभंग चित्रित केला आणि आपल्याला पाठवला. मी असं म्हणतोय कारण गेली पाच सहा वर्ष माझ्या मित्राची म्हणजे राहुल पारोधेचे माझे प्रत्यक्षात एकदाही गाठभेट झालेली नाही. सगळं काही फोनवर आमच्या गप्पा असतात. चालेल तर धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर khandge. Ganpati Bappa Morya.